नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण सुंदर अशी एक बॅग तयार करणार आहोत. तुम्ही तुमची साईज आहेत ना आवडीनुसार करू शकता, छोटी किंवा मोठी. इथं बघा मी जुन्या साडीपासून ना बघा असे आपण दोन पार्ट मी तयार करून घेतले आहे. आतमध्ये गोणी टाकले आहे, वरच्या साईडनी पण आणि आतच्या साईडनी पण दोन्हीकडून आपण साडीचा कापड वापरलेला आहे. तुम्हाला माप दाखवते. असे आपण दोन पीस घेतलेले आहेत बघा. याची जी रुंदी आहे ते बघा आपली 15 इंच आहे, उंची जी आहे ते इथं मी ठेवली आहे 12 इंच. 15 आणि 12 इंचचे बघा आपल्याला दोन पीस कट करून घ्यायचे आहे. एक हा एक पीस घेतला आहे. याची सुद्धा रुंदी तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला जर मोठी घ्यायची तर मोठी पण घेऊ शकता. या ठिकाणी मी 3.5 इंच घेतले आहेत. रुंदीला आहेत ती 11 इंच घ्यायची आहेत आपल्याला. बघा थोडंसं एक्स्ट्राच आहे ते कट करून घेते सारखं. अशा पद्धतीने बघा आपल्याला पीस रेडी करून घ्यायचे आहे. आता स्ट्रीपसाठी बघा आपल्याला इथं पट्ट्या कट करून घ्यायच्या आहे. या ठिकाणी मी 4 इंचाची पट्टी कट करत आहे. अशा पद्धतीने दोन पट्ट्या आपण कट करून घ्यायच्या आहे. याचा पण तुम्हाला माप दाखवते मी किती लांब ठेवायचे ते. आता बघा आपण काय करायचं आहे, एवढी लांब ठेवायची आहेत बघा, 34 इंच लांब घ्यायचे आहेत आपल्याला. बघा ही भरपूर मोठी आहे, आपण कट करून टाकू. बाकीची आपण 34 इंच घ्यायची आहे, एक्स्ट्राचे आपण कट करून घेऊ. आणि एक चेन पण घ्यायची आहेत आपण 15 इंचाची. या ठिकाणी मी चेन सुद्धा घेतली आहे. इथं मी जुन्या बॅगची बघा इथं चेन काढून घेतली आहे, थोडीशी मोठी आहे, एक्स्ट्राची आपण नंतर कट करून घेऊ. तर आता बघा आपण असं दोन्ही साईडने फोल्ड करायचं, डबल फोल्ड करायची, रुंद अशी 1 इंचाची पट्टी आपली तयार होईल. या पद्धतीने आपण बघा एक कापड फोल्ड करून घेतला आहे. आणि आपण बघा दोन्ही पण साईडने कडेने आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे सरळ अशा व्यवस्थित अशी फिनिशिंग दिसते मग छान दोन्ही साईडने शिलाई दिल्यानंतर. तुमच्याकडे ब्लाऊज पीस वगैरे असं मग पडलेले ना साड्यांवरचे तुम्ही शिवत नसाल ते सुद्धा वापर या ठिकाणी करू शकते. खूप सुंदर अशी दिसते ही पर्स, नक्की ट्राय करून बघा. बघा या ठिकाणी आपली स्ट्रीप थोडीशी मोठी होती, एक्स्ट्राची आपण आता कट करून घेणार आहोत नंतर. दुसऱ्या साईडने सुद्धा बघा शिलाई देऊन घ्यायची.
याच पद्धतीने आपण दुसरी सुद्धा स्ट्रीप तयार करून घेणार आहोत. बघा डबल शिलाई दिल्यामुळे याची फिनिशिंग बघ किती छान आली बेल्टची. अशाच पद्धतीने आता दुसरी पण तयार करून घेते मी. या ठिकाणी आपल्या दोन्ही पण स्ट्रीप तयार झाल्या आहेत. बघ किती छान दिसत आहे. आता हे दोन्ही पण पार्ट आहेत ना आपले, बघा कुठल्या पण एका साईडने आपल्याला बघा 6-6 इंच अंतर सोडायचं आहे. दोन्ही पण पार्टला बघा खुणा करून घ्यायचे आहे आणि या ठिकाणी आपल्याला बेल्ट जॉईंट करायचे आहे बघा असे. या पद्धतीने एक्स्ट्रा जो होईल ते या साईडला सोडून द्यायचं आपलं बघा पकडण्यासाठी. वरती आपल्याला 2-3 इंच अंतर सोडून द्यायचं आहे आणि तिथंच लॉक करून घ्यायचे आहे व्यवस्थित बेल्ट आपल्याला. पूर्ण कडेपर्यंत शिवायचे नाही आहेत. दुसऱ्या साईडला सुद्धा बघा तसेच. खूप सोपे आहे शिवायला, एकदम अगदी 10-15 मिनिटात शिवायचे तयार होऊन जाते. बघा कुणी सांगणार सुद्धा नाही, इतकी छान दिसत आहे का आपण हे साडीपासून शिवलेले आहेत ते. चला याला सुद्धा बघा असेच बेल्ट मी लावून घेते. जसं आपण पहिले याला लावलो ना सेम तसंच याला पण लावून घ्यायचं आहे. वरती 2-3 इंच अंतर आपल्याला सोडून द्यायचं आहे अंदाजाने. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मोठी सुद्धा बनवू शकता बघा. या ठिकाणी आपले बेल्ट बघा जॉईंट झाले आहे. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, इथं चेन लावायची आहे. जो पिशवी आहे ती आपली सरळ आहे आणि इथं चेन बघा मी उलटी ठेवेल आहे. एक सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. आता बघा एक दाब टीप देऊन घ्यायची आहे चेनच्या कडेला बघा अशी वरती. चेन खालच्या साईडने फोल्ड करायची कापडाच्या. बघा किती सोपी पद्धत आहे चेन लावायची बघा. तर दुसऱ्या साईडला बघा आपला जो पार्ट आहेत ना तो उलटा ठेवायचा. बघा स्ट्रीपची जी बाजू आहे ती आजच्या साईडने आहे. सेम त्याच पद्धतीने आपल्याला सरळ शिलाई मारून घ्यायची आहे.
एक दाब टीप देऊन घ्यायची आहे. चेन आणि कापड खालच्या साईडने करायचं बघा, म्हणजे दिसायला बघा फिनिशिंग किती छान दिसते आपली चेनची. धागे दोरे वगैरे काही दिसत नाही, काहीच नाही. तर या ठिकाणी आपली चेनसुद्धा बघा लावून झालेली आहे. दोन थोडेसे आतच्या साईडने सरकून बघा आपण एक सरळ शिलाई मारून घ्यायची आहे दोन्ही पण साईडने. डबल डबल शिलाई मारून घ्यायची आहेत आपल्याला दोन्ही पण साईडला बघा असे. चेनच्या साईडला शिलाई एकदम लॉक करून घ्यायची आहे. आता इथं बघा आपण सेंटर काढून घ्यायचा आहे याचा. इथं बघा कट देऊन घेतला आहे तुम्ही. जो आपण बघा छोटा तुकडा कट केला होता ना त्याचा सुद्धा सेंटर काढून घेतला आहे बघा या ठिकाणी मी. या पद्धतीने ठेवायचं आहे आपल्याला आणि दोन्ही पण साईडने शिलाई मारून घ्यायचे आहेत दोन्ही पण पार्टला पकडून बघा. याच्याने आपलं जो बॅगचा आहेत ना बेस खूप छान तयार होतो. बघा आता या ठिकाणी आपले शिलाई मारून झाली आहे. दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला बघा तशी शिलाई मारून घ्यायची आहे सरळ. याची पट्टी तुम्ही रुंद सुद्धा घेऊ शकता बघा अजून. आता इथं आपले असे मस्तपैकी बॉक्स तयार होतात, व्यवस्थित आपल्याला पकडायचं आहे आणि याला आडवी शिलाई मारून घ्यायची आहे बघा अशी. इथं बघा आडवी शिलाई मारून घेतली आहे. इथं एक्स्ट्राचे चेन सुद्धा मी कट करून घेतले आहेत बघा या पद्धतीने. तुम्ही आजच्या साईडने स्ट्रीप वगैरे लावून पायपिंग सुद्धा करून घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला हे बघा गोणी वगैरे जे दिसतात ना ते दिसणार नाही. तुम्हाला आता व्यवस्थित स्विच करून दाखवते आपला याचा फायनल लुक कसा आला आहे बॅगचा. तुम्ही याला पॉकेट वगैरे सगळं काही बनवू शकता. बघा किती सुंदर दिसत आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि पर्स बॅग म्हणा शकत्या कशी वाटली ते पण सांगा आणि शिवायची पद्धत पण कशी वाटली ते पण सांगा. कुणी बोलणार सुद्धा नाही आपण ही साडीपासून बनवली आहे, इतकी छान दिसत आहे.
चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन येत जाईल. तुम्हाला कुठले व्हिडिओ बघायला आवडतील ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.